काय मागणी आहे तुमची हा जो महामार्ग आहे तो अनावश्यक आहे गरजेचा नाही आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर विनाकारण आर्थिक बोजा टाकणार आहे कोकणाच्या बाबतीत विचार केला तर पर्यावरणाचा रास करणारा आहे जंगलाचा रास करणारा आहे आणि इथल्या भूमिपुत्रांच्यावर अन्याय करणारा असा हा महामार्ग आहे कोकण आधीच कोल्हापूरला वेगवेगळ्या सात मार्गाने जोडलेला आहे नवीन मार्ग करण्याची आवश्यकता नाही आहे आणि त्यामुळं कुणालाही नको असलेला हा महामार्ग करण्याची गरज नाही म्हणून याला आमचा विरोध आहे खर तर हे जे मोर्चे निघत आहेत ते मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांच्या मर्जीत जाण्यासाठी हे मोर्चे आहेत जे मोर्चे निघाले त्या मोर्चेकऱ्यांनी सांगावं की संभाव्य बाधित यादीमध्ये यादी त्यांचं नाव आहे का त्यांचा गट नंबर जातो का समर्थन कशासाठी करता आणि केवळ बाधितांचाच नव्हे तर कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला महापुरामच्या खाईत लोटणारा हा महामार्ग आहे म्हणून आम्ही त्याचा विरोध करतो सर तुम्ही असं म्हणाला होता की रक्ताचा शेवटचा ते माटेपर्यंत या महामार्गाला विरोध करणार याचं कारण महाराष्ट्राचं अर्थकारण हे ऊस पिकावर आहे आणि महाराष्ट्रातला वीस टक्क्याहून अधिक ऊसाचं उत्पादन हे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये होतं परंतु या शक्तीपीठ महामार्गामुळं ऊसाच्या उत्पादनावर वीस टक्क्याहून अधिक घट होणार आहे की एकूणच महाराष्ट्राच्या अर्थकारणावर त्याचा दुष्परिणाम होणार आहे शेतकऱ्यांचं तर बेजराक होणार आहेच पण जी शे शेती रस्त्याखाली जात नाही ती पा पाण्याचा निचरा न ना झाल्यामुळं नापीक होणार आहे आणि म्हणून याला कोल्हापूर आणि सांगलीच्या जा शेतकऱ्यांचा जास्त विरोध आहे खासदार आहेत त्यांनी मात्र याला समर्थन केलं आहे इथले उपाशी मारायचं का अशी त्यांची भूमिका आहे व तुम्हाला जर का इथला विकास करायचा असेल तर तुमची असेल नसेल ती ताकद लावा आणि मुंबई गोवा महामार्ग आहे तो लवकरात लवकर कर पुरा करा तुम्हाला विकास करायचा असेल तर कोकणामध्ये जो आंबा आहे काजू आहे फणस आहे बाकीची जी फळं आहेत त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग उभा करा पर्यावरणपूरक उद्योग उभा करा आमचं काही म्हणणं नाही पण साऱ्या जगाचं कोकणाकडे लक्ष आहे साऱ्या जगाचं आकर्षण कोकणाचं आहे इथलं हे कोकणाचं जे नैसर्गिक सौंदर्य आहे त्याला गालबोट लावू नका स्वतःच्या स्वार्थासाठी एवढाच माझा त्यांना सल्ला आहे पैसे जाणार या महामार्गासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये आत्ता खर्च होणार आहेत असं म्हणतात पण पूर्वीचा अनुभव लक्षात घेता कारण समृद्धी महामार्गाचं सुद्धा डी वाढत गेला अजूनही ला तो पूर्ण झालेला नाही तर त्या हिशेबानं दीड लाख कोटी रुपयापर्यंत खर्च होईल आणि हा सारा पैसा हा प्रवास करणाऱ्या जनतेला टोलच्या रुपानं परत द्यायचा आहे मग की हा जो प्रकल्प होतोय तो गडचिरोलीमध्ये होणाऱ्या अदानीच्या मायनिंगसाठी होता नेमकं भूमिका मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो गडचिरोलीमध्ये दो अडीच हजार एकर जमीन जंगलाखाली होती तिथल्या आदिवासींना हुसकावून लावलं आणि म्हणून अशा प्रकारचे आदिवासींना जे विशेष अधिकार आहेत त्यांना हुसकावून लावता यावं कायदेशीररित्या पोलिसांच्या कर्वी म्हणून जनसुरक्षा विधेयकसुद्धा आणलं म्हणजे त्यांना नक्षली ठरवता येईल सामाजिक चळवळी संपवण्याचा घाट याच्या पाठीमागं आहे म्हणजे यांना यांच्या राक्षसी महत्वाकांक्षाला कुणी आड येऊ नये सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हणून अर्बन अर्बन नक्षली आ, रुरल नक्षली असं ठरवायचं नक्षलवादी ठरवायचं सामाजिक कार्यकर्त्यांना आणि आपला स्वार्थ साधायचा सा, हे प्रयत्न चालू आहे हे आम्ही होऊन देणार नाही खासदार नारायण राणे यांनी बघू आता मी एकदा भेटतो त्यांना जर बारा जिल्ह्याचं कल्याण होणार असेल तर त्यांचे फटके खायला मी तयार आहे भेटून त्यांना विनंती करतो कोल्हापूरचं चप्पल वादात अडकलं होतं प्राडा कंपनी इटलीहून कोल्हापूरला दाखल झाली आहे काल निर्मिती करणाऱ्यांची भेट घेतली आहे आज ते विक्रेत्यांना भेटणार आहेत स्थानिकांसोबत करार होण्याची शक्यता आहे काय सांगा हीच कोल्हापूरची ताकद आहे लक्षात ठेवा इथली उंड यावं लागलं प्राडाला हीच कोल्हापूरची ताकद आहे म्हणून शक्तीपीठाची कळ काढू नका थँक्यू थँक्यू